पाचोरा येथे कन्या विद्यालयात माता पालक सभा व संक्रांतीचा हळदी कुंकू कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या सेक्रेटरी श्रीमती रुपालीताई जाधव या उपस्थित होत्या. कार्यक्रमाची सुरुवात ज्ञानमाता सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेच्या पूजनाने करण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्रीमंत धैर्यशीलराव पवार, पाचोरा नगर परिषदेच्या बांधकाम समिती सभापती सौ प्रियंकाताई पाटील, खडकदेवळा हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री प्रमोद गरुड, संस्थेचे विश्वस्त हर्षजीतराजे पवार आदी मान्यवर उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी प्रास्ताविकात शहरातील एकमेव कन्या शाळेच्या शैक्षणिक व सर्वांगीण प्रगतीचा आढावा मांडला. पालकांच्या वतीने सौ निकिता दराडे, सौ कविता दिलीप पाटील व सौ रेखाताई गजानन महाजन यांनी आपले मनोगत व्यक्त केले. नगरसेविका सौ प्रियंकाताई पाटील यांनी माता पालक व विद्यार्थिनींना समयोचित मार्गदर्शन करत शिक्षणातील पालकांच्या भूमिकेवर भर दिला. विद्यालयाच्या वतीने ज्येष्ठ शिक्षक अंबालाल पवार यांनीही मार्गदर्शन केले. कार्यक्रमानिमित्त माता पालकांसाठी संगीत खुर्ची, उखाणे स्पर्धा यासह विविध मनोरंजक खेळांचे आयोजन करण्यात आले. विजेत्या मातांना बक्षिसे व संक्रांतीचा वाण देऊन गौरविण्यात आले. तसेच नूतन वर्ष स्वागत समारंभात सांस्कृतिक कार्यक्रम सादर करणाऱ्या विद्यार्थिनींना मेडल, प्रमाणपत्रे व लेखन साहित्य देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन प्रा अंकिता देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती पायल पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रा रवींद्र चव्हाण, प्रा प्रतिभा पाटील, सुरेखा बडे, संगीता बाविस्कर, अश्विनी मेश्राम, उमेश कडलग, शिवराम पाटील, शकील खाटेक व धनराज धनगर यांनी परिश्रम घेतले.
आमच्या चॅनलची बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघत रहा चोवीस तास न्यूज, आवाज जनतेचा.